राजन पाटलांसह मुलांनी ग्रामदेवतेवर हात ठेवून शपथ घ्यावी आणि थिटे आणि राजन पाटील वाद मिटवून गावात जाणार का? वादाला सुरुवात का झाली? उज्ज्वला थिटेंनी सगळंच काढलं. राज्यभरात चर्चेत आलेल्या अनगर नगराध्यक्ष निवडणुकीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा दिसून आला. एका उमेदवाराचा अर्ज बाद झाला तर एकाने माघार घेतली, त्यामुळे निवडणूक बिनविरोध झाली. आता अर्ज बाद झाल्यानंतर उज्ज्वला थिटे यांनी न्यायालयात अर्ज केलेला आहे. एकीकडे अनगरमध्ये बिनविरोध निवडणुका झाल्याचे जल्लोष पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे उज्ज्वला थिटे यांनी अर्ज बाद होण्यावरून न्यायालयात दाद मागितली आहे. या प्रकरणी त्यांनी बोलताना म्हटलेलं आहे की पाटील परिवाराचा विचार निवडणूक बिनविरोध करायचा होता. जेव्हा प्राजक्ता पाटील यांनी अर्ज भरला तेव्हा त्यांचा फोटो समोर आला होता. त्यानंतर मी फॉर्म भरला तेव्हा माझाही फोटो समोर आला, पण सरस्वती शिंदे यांनी उमेदवारी अर्ज कधी भरला हेच समजलं नाही. ज्या बाईचा डोक्यावरून पदर खाली पडत नाही, ज्या बाईला व्यवस्थित बोलता येत नाही, ती बाई यांच्या विरोधात जाऊन फॉर्म कशी भरेल? याचा अर्थ शिंदे परिवार पण पाटील यांच्या विरोधात आहे का? जर मी उभे राहिले नसते तर त्यांना उभं राहा करता येणार नाही. उज्ज्वला थिटे यांच्या फॉर्मवर हरकत घेण्यासाठी सरस्वती शिंदेंचा अर्ज भरला होता का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. राजन पाटील यांनी मला नगरसेवक पदाची ऑफर दिली होती, शिवाय मुलाला नोकरी देतो म्हणाले होते, पण मी सांगितलं मला असं काही नको, मला नगराध्यक्ष पदच हवंय, तुम्ही तुमच्या सुनेचा अर्ज मागे घ्या. आणि मग झाली बिनविरोध निवडणूक घोषित. फक्त नगराध्यक्ष पदासाठी चुरस होती. गाव तिथं जमलं होतं, त्यांनी गावकऱ्यांसमोर म्हटलं असतं उज्ज्वला थिटे आपली लेक आहे, तिला आपण नगराध्यक्ष करायचं, गावकऱ्यांनी निर्णय दिला असता, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
मला कोणत्या अधिकाऱ्यांनी फोन केला तर त्यांच्या कॉल लिस्टमध्ये असेल ना, ते माझ्या कॉलवर पण मोबाईलवर पण आलं असेल. कुठलीही महिला स्वतःहून जर पोलीस प्रोटेक्शन द्या म्हण-, देतो म्हणल्यानंतर नाकारेल का? ऑलरेडी त्यांच्याकडे आठ आठ दिवसापूर्वी मेल केलेले आहेत एस पींना, ऍडिशनलला, मोहोळच्या पी आयला, तर त्यांनी दिलं गेलं नाही. ज्यावेळेस अंगावर गाड्या घातलेला प्रकार गेला तिथं, त्यावेळेस सुद्धा मी मोहोळ पोलीस स्टेशनला पळत गेले, तेव्हा धक्के मारून बाहेर काढण्यात आलं. वरपर्यंत गोष्टी गेल्यानंतर मला पोलीस फोर्स त्यांनी दिली. आणि दुसऱ्या दिवशी जर हे स्वतःहून देत असतील तर मी नाकारेन कशासाठी? पी आय सरांना बोलवा, तुम्ही त्यांची मुलाखत घ्या. मी कधी त्यांना कॉल केला नाही का त्यांचा कॉल रिसीव्ह केला नाही, हे पी आय सरांना विचारू शकता.
आता काय अपेक्षित आहे तुम्हाला कोर्टाकडून, काय निर्णय येणं अपेक्षित आहे?
वकील साहेब,
न्यायदेवतेवर माझा विश्वास आहे. वकील सरांना आता जे जे डॉक्युमेंट्स वगैरे आहेत आम्ही सर्व आता लिगली सगळे तिथं दाखवलेले तर आहेत, आता न्यायदेवतेच्या हातात आहे आणि विश्वास आहे आम्हाला न्याय मिळेल.
वकील साहेब, आता ए,
या
त्यांनी नोटीस पाठवलेली होती, तुम्ही मात्र घरात नव्हता. तुमचे संपर्क करण्याचा प्रयत्न केला मात्र तुमच्याकडनं संपर्क झाला नाही, म्हणून हे सगळं प्रकरण घडलं असं त्यांनी तुमच्यावरती ठपका ठेवलाय.
प्रत्यक्षात परिस्थिती काय? तुमच्याशी काही संपर्क झाला होता का? तुम्हाला नोटीस प्राप्त झाली होती का? काय नेमकं सांगाल?
नाही, सचिन मुळीक साहेब आहेत निवडणूक निर्णायक अधिकारी. यापूर्वी त्यांचा ईमेल माझ्याजवळ आहे, माझ्या दोन तीन केसेस त्यांच्याजवळ आहेत, जमिनीची केस संदर्भात आहेत. आणि सीओ सर आणि माझं नेहमी ईमेलवर प्रत्येक कागदपत्रांची देवाणघेवाण होत असते. त्या दोघांकडेही माझा ईमेल नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे. ते व्हॉट्सअप करून त्या दिवशी कॉलिंग मला करत होते. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की मॅडमच्या सर्व कागदपत्रांची पूर्तता करा. त्यावेळेस त्या दोघांनीही मला व्हॉट्सअपवर कॉल केलेला होता, दोघांनीही मेलवर मेल केलेले आहेत. मग त्यावेळेस त्यांना माहिती होतं ईमेल आहे, तर ईमेलवर त्यांनी पाठवायचं होतं मला ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी सांगायच्या होत्या. किंवा ते म्हणतात घराला लावले, दरवाजाला लावलं आमच्या आणि मी तिथं नव्हते. तर प्रत्येक आता महाराष्ट्राला माहिती झाले, गेले अडीच वर्ष झालं उज्ज्वला तिथे अनगरच्या घरी राहतच नाहीये ना. तिला एवढा पोलीस बंदोबस्तामध्ये फक्त फॉर्म भरण्यासाठी जायचं होतं, मग ते अनगरच्या घराला जाऊन नोटीस लावली, हे हास्यास्पद वाटत नाही का?
Bureau report, S B N Marathi, Solapur.